देवीचे नऊ मुखवटे आणि पुष्पराज ड्रेसमध्ये सजलेल्या महिला युवतींनी ओंकारा मित्रमंडळ नवरात्र महोत्सवात दांडिया गरब्याला दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी शहरातील विद्यानगर येथे ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवात आयोजित भव्य गरबा दांडिया स्पर्धेला महिला, युवती आणि युवकांचा जबरदस्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आजच्या विशेष कार्यक्रमात पुष्पराज ड्रेस आणि देवीचे नऊ मुखवटे परिधान केलेल्या महिलांनी, युवतींनी आणि युवकांनी गरब्याच्या तालावर नृत्य सादर करत उत्सवाला एक आगळा वेगळा रंग चढवला आहे. आकर्षक डीजे साऊंड, लखलखती लाइटिंग, पारिवारिक वातावरण आणि रंगबिरंगी पेहराव्यामुळे संपूर्ण परिसरात नवरात्रीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. पारंपरिकतेसोबत आधुनिकतेचा सुंदर संगम दिसून आला. मंडळाच्या वतीने विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देण्यात आल्याने तरुणाईत उत्साहाचे वातावरण आहे. दररोज नव्या थीमवर आधारित सांस्कृतिक सादरीकरणामुळे नवरात्र महोत्सव शहरवासियांसाठी खास आकर्षण ठरत आहे. देवीची आरती आणि होम हवन विनोद चव्हाण यांच्या हस्ते सहपत्नी करण्यात आले. स्पर्धा यशस्वीसाठी संस्थापक अध्यक्ष दीपक जयस्वाल, पदाधिकारी विनोद चव्हाण, श्रीकांत लामंडे, अर्जुन चव्हाण, वसंत भैया कातकडे, सुरेश मारनार, महेंद्रसिंग ठाकूर, व्यंकटेश जयस्वाल, आकाश शुक्ला, कैलास गायकवाड, राधेश्याम जयस्वाल, गजानन परदेशी आणि संपूर्ण ओंकारा मित्र मंडळ कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले आहे.